नमस्कार, मी स्वरा. आज तुम्हाला चटपटीत अशी पापडाची चटणी तोंडी लावण्यासाठी बनवून दाखवते. नक्की करा जेवणामध्ये. आणि या ठिकाणी बघा, लिज्जत पापड घेतलेले आहे, 4 ते 5 यामधले घेते मी आणि 1 वाटी कांदा लागेल. आता हे गॅसवर पापड भाजून घ्यायचे आहे. हे माझ्याकडे छोटे साईजचे आहे, तुमच्याकडे जर मोठी साईज असेल तर 4 पापड घ्या. पाहू शकता अशा प्रकारे हे पापड भाजून घ्यायचे. आणि घरामध्ये फिक्कं वरण केलं असेल तर ही चटणी करून बघा, पापडाची चटणी तोंडी लावण्यासाठी. आता पूर्ण पापड मी असेच भाजून घेते. आणि या ठिकाणी पापड बघू शकता, थोडेसे करपले तरी चालेल, काही हरकत नाही. आता या पापडाचा चुरा करून घ्यायचा आहे. आणि इथं पाहू शकता चुरा तयार आहे. आता 1.5 चमच मी तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. त्यानंतर कांदा, आणि कांदा छान थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. एक बारीक चिरून हिरवी मिरची टाकते, अर्धा चमचा थोडंसं जिरं टाकते आणि त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट, हळद टाकते अर्धा चमचा आणि गरम मसाल्याचा इथे वापर करायचा आहे, 1 चमचा टाकते मी, चवीनुसार मीठ आणि लिंबाचा रस पिळायचा आहे यामध्ये. एक लिंबाचा वापर केलेला आहे मी. त्यानंतर हे पापड टाकून घ्यायचे आणि आता हे गॅस बंद करून टाकायचं. आणि झटपट अशी पापडाची चटणी तयार आहे. बघा किती मस्त दिसते. आणि ही चटणी तुम्हाला जेवणाच्या अगोदर 5 मिनिटं करून ठेवा. जेवायला बसायचं असेल तर खायला घ्या, चटपटीत अशी. आणि ही चटणी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनल नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.